कशात म्हणणं मी Kunal mandavkar. तर आता तुम्ही फ्रंट मी व्ह्यू का ठेवला आहे, कारण की आपली India versus Pakistan match सुरू आहे आणि इथं बघू शकता आपण इथे प्रोजेक्टर लावून मॅच बघतोय आणि त्याच्यासोबत आपल्या बिल्डिंगच्या महिला मंडळावरती वडे मटणाचा पण प्लॅन बनवलेला आहे मॅचच्या इथे. तर बघू शकता सगळेजण कसे कामं करतात. तर इथे भात होतोय. तर आता मी तुम्हाला थोड्या वेळातच दाखवतो जेव्हा चिकन बनेल तेव्हा.
तेल लागेल का बघा अजून, तेल काय सुकत चाललंय का?
तेल बघा काय मस्त सुटलंय आपल्या चिकनला.
अजून चिकन पाडायचं एकदम सुकून द्या चिकनचा तेल एवढा.
संपला, टाकला टाकला, भेटला.
1 किलो आणायला लागेल.
ए, नको नको, कशाला?
काय काय
कापायला. ए, कशाला?
काय किलो?
नको ग. ए, नको नको, ए नको, ए नको ग, ए नको, ए नको.
अहो, कच्चा कांदा लागेल ना, काय नको? चिकन बरोबर कांदा खात नाही कधी लिंबू आणि कांदा?
नाही आहेत ना कांदा.
नाही ना कांदे.
संपली.
संपले. ते पण घेतलं कांदा.
5 किलो सगळे संपवतो.
तेल कशाला?
जेंट्स लोक खातात.
नाही, नाही.
अजून मसाला भरपूर आहे, एवढं लागणार आहे.
आता हे केलं तर लागणार. हा, कांदा. हो काय
मला तरी नाही आवडत, मी यातलाच खाणार.
ए, सगळं खायचं.
हे मला तरी नाही आवडत, मी घरी पण नाही तरी खात.
नाही नाही,
हे काय बकरा नाही तो ना हे करायला.
2 तास लागायला.
पटकन, हो, हे बघ लगेच
आणि वाटतं 6 का 4 गेलाय. तर 6 का 4 गेला, पण आपला नेटवर्क इश्यू झाला. हा 4 गेला, 4 गेला, बघितलं मी आता. तर 4 गेले आता आपला.
हे केलं तर अजून एन्जॉय नाही भेटणार त्याच्यामध्ये काय? कर व्हिडिओ. आम्ही वडे बनवायला सुरुवात केलेली आहे. अजून तेल तापलेला नाही आहे.
आता एक एक वडा टाकणार आहोत.
एक एक वडा टाकणार आहोत आता.
हा माझा वडा टाकलाय ना.
कडेत पडला नाहीये.
हा. कोणाचा वडा पहिला फुटतो ते बघायचं आहे.
दाडवे का बुवड? अजून एक आहे. अजून ह्याच्यावर होईल काही आहे?
येईल येईल.
उचलता नाही येणार ना पण.
बघूया कोणता बघूया.
दसम वहिनी वडा.
होणार आहे.
नाही.
तेलामध्ये
तेलामध्ये.
त्याच्या जोडीला रहाटे वहिनी आहेत.
ते बुवा ताईने अजून टाकलेला आहे, तो अजून काय वर येत नाहीये म्हणून अजून वाट
तेल तापतंय ना, तेल तापायला पाहिजे.
तो खाली चिकटच चाललाय.
बघतोय.
त्याला हलवा.
हलवा हलवा म्हणजे येईल वर तो, बघायचं म्हणजे समजेल.
हा,
आला आला.
हा मग टाका.
आला आला. तापला.
कर आपला तो खालनं.
तो खाली
ठीक आहे, हे घे.
तापलं नाही पण.
असं उचल, थांब, हे घे धर.
तेल नाही तापलं.
हातात असं.
तेल तापल्यावर टाका गाव वडा खाटकन वर येईल.
तेल तापलं नाहीये. तेल तापलं नाही.
तापलं ना, एकदा तापलं की मग कमी केलं तरी चालेल. अगं कच्चं
थांब थांब थांब.
थांबा, एकच होऊ द्या आधी, पहिले स्लो स्लो कर.
धर, एकदम सगळ्या नको टाकू, परत तेल थंड होईल.
तेल नाही तापलं अजून.
तापलाय. एक छोटावाला ना तो काढून खाली ठेवा.
तेल नीट नाही.
लांब लांब कर असे. अरे असं मोबाईल झूम कर.
तुम्ही काढा ना.
थांब ना.
हा वाटतं कच्चा आहे वाटतं.
उसने उसके हाथ में फोन दिया.
ताई ते एकदम
पातळ करा.
वडे पातळ करा.
म्हणजे
हा.
वडे पातळ करा.
पातळ पाहिजे.
पातळ करा.
ते भाऊ बोलून बोलून
जाड जाड असला मस्त
असं पातळ करा वडे.
काहीतरी बोलत असतात त्याच्यामुळे.
हे बघ
साफ.
डोंगर साफ होऊ दे जरा.
माझी आई.
एक साईडला
जरा कमी होईल बाहेर वजन.
नाही, तीच टाक. चालतच नाही काय.
सावकाश टाक ग, सावकाश टाक.
तिला म्हणत तनिषा, तू चालायला जा जरा.
ती ना तनिष्का कामाला जाताना गोवाला गाडीवर नाही येताना गोवाला करून तेव्हा ती चालत नाही.
गाडीवरती रामगडला असलं तरी गाडी.
मार्केटला गेली तरी गाडीवरून जाते.
अरे
चाल कमी झाली तिची.
ते कसं चुरकन आवाज आहे हवा रे.
हलवा करा त्याला. असं असं हलवत राहिलं तर फुगतील मस्त. हा बघा, हा कोणाचा होता तो हलव. यांचा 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 मस्त फुगलाय.
चांगलाच फुगलाय.
अरे तेल तापला ना की फुलणार.
यांचा मस्त फुगलाय.
तेल तापला की
त्याला ना हलवत राहिलं ना की मग चांगले फुगतात.
हा छान आलाय.
फुगतील फुगतील.
हे बनवा आता पटापट, बनवा लागले, पटापट बनवा आता.
पीठ आला ना की
आता पटापट बनवा.
ए बसा रे. ए बसा बसा, तापाला
धर
आता बसा, बसूया बसूया.
बसा.
धर. टाकत जा एक साईड.
पसरला तुझा.
पातळ करा पातळ.
पातळ करा, जाड होतंय का?
मग 11 नंबरचे वडे फुगले की नाही?
अगं तुटायचं काय करू?
हा, ओ डोंगरे, ओ डोंगरे, 11 नंबरचे वडे फुगले की नाही?
सगळे 11 नंबरचे वडे फुगवा.
रुसलेला माणूस कसा फुगलेला असतो तसं फुगवा.
नाही, चांगले व्यवस्थित करा.
जरा चिरा ना, एकमेकांचा राग काढा ना, मग वडे फुगतील.
हा. ए भांडा करा त्याला.
हा,
भांडणं करा, भांडणं करा. बाकीच्यांवरून भांडूया.
काय 11 नंबर वाले, तुमचे वडे फुगत नाहीयेत.
रागा रागा रागाने टाका, रागा रागाने.
रागाने टाका, रागाने. तनिष्का, रागाने टाक.
ए
काय बघा
ए
नाही, थापा रागाने टाकू नका रागाने.
तेल आहे, पागल आहे का? थापा रागानी टाकायला मला स्लो टाकायला लागायला पाहिजे.
मग तेच ना.
या साईडला लगेच घेत जा, कारण तिथे दाखवतात ना एकावर एक
जिंकली का इंडिया?
वडा फुटलाय की नाही?
हा,
यांचा पातळ झालाय जास्त.
हे बघा, तरी तरी कसली आली बाबा. बस. कोणाचा आहे मोबाईल?
कुणाल.
हे आहे तिकडे आमचे वडे.
वाटायला पण बरे पडते.
मस्त गरम गरम.
माझी मम्मी आणि वहिनी लिंबू कापतायत.
आम्ही कांदे पण कापलेत.
हो, तेव्हा मी नव्हतो.
कुठे गेले कांदे?
तुम्हाला काय वाटतंय की लिंबू कापून कसं फील होतंय?
लिंबू कापून कसं
काहीतरी काम केल्यासारखं वाटतंय.
काय?
लिंबाचा वास येतोय का? नाशिकचे लिंबू आहेत का?
अरे ते करपत वरून आतून शेकतायत ना, आतून शेक.
आला रे आला, चकडेवाला आला रे आला, चकडेवाला, बसून चकड्यावरी, मी बसून चकड्यावरी. आमचा विराट दादा शर्यत जिंकला दुबई शहरामध्ये. आमचा विराट दादा शर्यत जिंकला दुबई.
आता बाबाचे अजून
वडे एवढे बनवले की टोप पण कमी पडलाय. तर आता आम्ही वडे मटण खायला बसणार आहोत. तर त्याच्या आधी इथे झाडू मारून घेतात, बघू शकते इथे झाडू मारून घेत आहे. त्यानंतर आता सर मी तुम्हाला दाखवतो, जर मी जेवायला बसलो तर जेवताना दाखवेल आणि जर वाढायला गेलो तर वाढताना दाखवेल. तर चला भेटूया पुढे. जेवायला बसलोय आणि काकी आम्हाला वडे घेऊन आले आहेत.
भूकवाले वडे आलेले आहेत गाईस.
भोकाचे वडे.
तर वडे आले सर्वांना.
अरे भात बीत सगळं आहे, खा.
हात देणार फक्त.
तर काकी लिंबू घेऊन आलेत, लिंबू वाटतायत. माझी मम्मी कांदा वाटते.
मला दाखव कांदा आले.
कढईच आहे.
आता तुम्ही फेमस होणार युट्यूबला, कांदेवाले.
कढईमध्ये कांदेवाले.
तर आता काकी आल्यात भात वाढायला. पहिले रस्सा द्यायचा तर भात वाढला, पण काकी, ओ काकी, चिकन द्यायचं तर भात द्यायला आले तुम्ही. द्या आता वाईच वाईच
तुला माझ्या वाटीचे घे, मला मी दिलं.
वाईच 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 भात द्या.
वाईट.
लईच वाईच दिला हो.
सुका सुका भात खाते बघा जनावर. तसेच आमचे प्रदीप काका पाणी वाटायला पण आलेले आहेत. तर आज मी जेवायला बसलो ना, तर मी जेवण वाढतो. तर आता बघू, आता चिकन मेन वस्तू आलेली आहे आजची.
आता मी ग्रेव्ही वाढते, सुक्क वाढते, सुक्क.
हे सुका?
हा, हे सुक्क. अजून एक रस्सा आहे ना भातावर.
ओके, असं आहे का? तर चला आता आपण भोजन करून घेऊ, त्यानंतर मग मी तुम्हाला दाखवतो. तर आम्ही जेवण उठलेत आणि तर हे सर्व मोठी माणसं जेवायला बसलेत. काय काका?
कार्यक्रम कसा झाला? एन्जॉय केला की नाही सगळ्यांनी? विचारून घे व्यवस्थित हा काय विचारून घे.
हो हो हो, विचारलंय. ओ पृथ्वी काका, कसं आहे जेवण?
एकदम मस्त.
अजून कुठली पार्टी पाहिजे का विचारून घे.
चिकन वडे. माउथ फ्रेशनर वगैरे काय आहे की नाही?
काय काय पाहिजे तुला?
माउथ फ्रेशनर वगैरे काय आहे की नाही? बडीशेप वगैरे काय?
काय ते विचारतोय त्याला, काय कमी पडते सांगा, कमी तर आम्ही.
हे सांग लवकर, विचारतोय. माउथ फ्रेशनर.
ओ आईस्क्रीम द्या ना, ice cream ice cream ice cream नाही.
नाही नाही, याच्यावर आईस्क्रीम चालत नाही. ह्या जेवणावर आईस्क्रीम चालत नाही.
उद्या उद्या.
नाही, माउथ फ्रेशनर तरी आणायचं होतं.
उद्या नाही कार्यक्रम आला इथं डायरेक्ट होळीला.
<laughs>
बडीशेप तरी मागवा.
कुठे मागू आता? कोण जाणार आता?
आहे ना झेप्टो.
तांबडा पांढरा रस्सा, पांढरा नाही तांबडा, तांबडा पांढरा.
तर इथे तांबडा रस्सा आलेला आहे. तर आमच्या महिला मंडळांनी खूप कामं करून आता ते शेवटला जेवायला बसलेत. तर शेवटचा एक्सपिरियन्स कसा आहे जेवणाचा? 2 दिवस झाले तुम्ही शेवटलाच बसताय ना जेवायला?
काय मग, कसे वाटले वडे?
हो, मस्त होते.
एक्स्ट्रा.
काकी किती भात घेतलाय तो?
तिघांचे तीन, तिघांचा तीन घास, तिघांचा तीन घास. कुणाल येतो का?
नको, खाल्ला मी. हो,
रायनाथ भाऊंच्या लग्नाची हळद उतरणी आहे.
अच्छा अच्छा,
काल पूजा झाली, आज हळद उतरणी आहे.
ओके.
ठरवलेला कार्यक्रम, प्रकाश भाऊने ठरवलेला कार्यक्रम सर्व सर्व कार्यशू सर्व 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 सक्सेसफुल झाला.
हम्म.